मागील 4 दिवसात अजित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात सभांचा धडाका लावला होता, तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांनी देखील अनेक कार्यक्रम घेतले. लोकसभा निवडणुकीसाठीची ही तयारी आहे हे उघड आहे. तिकडे शरद पवार देखील लेकीसाठी मैदानात उतरलेत. बैठकांमधून कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत. पाहूया एक रिपोर्ट.
अजितदादा सुनेत्रा पवारांच्या बारामतीत सभा. लेकीसाठी शरद पवारही मैदानात. बैठकांमधून पवारांचा पदाधिकाऱ्यांशी संवाद. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत लोकसभेला होणार हे जवळपास निश्चित झालंय. दोन्ही बाजूनं त्या दृष्टीने तयारी देखील सुरू झाली आहे. अजित पवार, सुनेत्रा पवार मतदारसंघात सक्रिय झाल्याचं बघून शरद पवार सुद्धा कन्या सुप्रिया सुळे यांच्यासाठी बारामतीच्या मैदानात उतरल्यात. मंगळवारी दिवसभर त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या विधानसभा मतदारसंघ निहाय बैठका घेतल्या. अजित पवार यांनी बारामती, इंदापूर, भोर, मुळशी, खडकवासला या विधानसभा मतदारसंघांमध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले. इंदापूरच्या मेळाव्यात त्यांनी सासू सुनेचा दाखला देत जोरदार फटकेबाजी केली.
4 दिवस सासूचे असले तर 4 दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता 4 दिवस सासवांचे गेलेत, आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर तेवढं नको दाबूच, हळूच दाब. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको.
अजित पवार अशी फटकेबाजी करत असताना दुसरीकडे सुनेत्रा पवार यांनी देखील बारामती आणि दौंड विधानसभा मतदारसंघात अनेक कार्यक्रम घेतले. भावाची आणि भावजईची अशी तयारी सुरू असताना विद्यमान खासदार सुप्रिया सुळे कशा मागे राहतील? त्याही मतदारसंघ पिंजून काढताय. शरद पवार लेकीसाठी धावून आलेत. मंगळवारी दिवसभर पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्यात. स्वतः जातीनं ते मतदारसंघात लक्ष घालताय. तासन तास एका जागेवर बैठक मांडून बसणं आणि समोरच्याचं ऐकून घेणं हा पवारांचा महत्त्वाचा गुण समजला जातो. त्याचा प्रत्यय पुन्हा येतोय. कार्यकर्त्यांची आणि जनतेची नस शरद पवार जाणतात असं म्हटलं जातं.
कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या मनाचा ठाव घेऊन प्रत्यक्ष निवडणुकीत ते काय डाव टाकतात हे महत्त्वाचं आहे.
नाही, कुटुंबीय म्हणून तुम्हाला आम्हाला विचारलं तर पवार विरुद्ध पवार हे होऊ नये. संयुक्त ताकद ही नेहमीच मोठी असते, पण भाजपला जे पाहिजे ते जर अजितदादा करत असतील तो त्यांचा त्यांचा विषय आहे. जेव्हा उमेदवार त्यांच्याकडनं जो कुठला दिला जाईल, लढणं तर भागच आहे आणि आम्ही मनापासून लढणार.
दरम्यान दौंडच्या बैठकीत सुनेत्रा पवार यांनी सूचक विधान केलं, तर सुप्रिया सुळे यांनी ननंदबाईंना टोला लगावत मेरिटवर मत मागत असल्याचं म्हटलं.
पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? नवऱ्यानी कॅन्टीनमध्ये बसायचं, माझा नवरा येत नाही, पण ज्या नवऱ्याला उत्साह आहे ना त्यांनी यायचं पार्लमेंटमध्ये. बायको आत गेली की कॅन्टीनमध्ये बसायचं पर्स घेऊन. मी आता जी मतं मागते ती मेरिटवर मागते आणि मी मतं मागते सदानंद सुळेला मतं मागायला फिरवत नाही, गाववाडी वस्तीवर मी फिरते आणि असंच असलं पाहिजे.
इंदापूरच्या दौऱ्यात दादांनी आपल्याला सांगितलंच की दादांच्या विचाराचे खासदार सगळीकडे असतील तर बारामतीसारखाच विकास ते करणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं ते समजा.
दरम्यान अजित पवार गटाचे प्रतोद अनिल पाटील यांनी सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावरून टीका केली आहे.
नाही, आता मुळामध्ये सुप्रियाताईंनी एखाद्या आपल्याच कुटुंबातल्या व्यक्तीने नवरा जाणार आहे का हे असं वक्तव्य करणं हे अशोभनीय आहे. त्यांच्यासारख्या सिनियर लीडरला, सिनियर व्यक्तीला आणि एका महिलेला अशा पद्धतीने वक्तव्य करणं योग्य नाही.
तब्बल 50 वर्ष शरद पवार यांनी बारामतीचं राजकारण हे हाताळलंय. फक्त आताची परिस्थिती जरा वेगळी आहे. पवार कुटुंबातच संघर्ष पेटलाय, त्यामुळे पुन्हा ते स्वतः जातीने बारामतीत लक्ष घालताय. अजित पवार गटासाठी हा नक्कीच सावधानतेचा इशारा आहे. Bureau report, Saam TV news.